आर्थिक साक्षरता दरम्यान याच्यामध्ये गरज आणि इच्छा याचा खेळ खेळणार आहोत. तुम्ही सगळे रेडी आहात? ओके. तर आता मला सांगा की घर हे गरजेमध्ये येतं की इच्छेमध्ये येतं? ओके, म्हणजे तुम्हा सगळ्यांची गरज आहे घर असणं. ठीक आहे. थम्सअप सगळ्यांचीच इच्छा आहे. कोणाचं असं नाही आहे का की मला गरज पण नाही आणि इच्छा पण नाही, मग मी मध्ये थांबणार, असं पण तुम्ही करायचं आहे. हां, अच्छा. आता सांगा की नवीन कपडे, नवीन कपडे गरज आहे, आहेत ना तुमच्याकडे? जागा बदलायची नाही, एकदा गेलात की गेलात. नवीन कपड्याची इच्छा आहे, बरं आहे. स्वराची इच्छा आहे, स्वराला नवीन कपडे पाहिजेत, है ना स्वरा? ओके, तुम्हाला नको आहेत. हां, ठीक आहे. चला, बिसलेरी बॉटल सगळ्यांचीच इच्छा आहे बिसलेरीची पाणी प्यायचं. ओके, ठीक आहे. सगळ्यांची इच्छा बिसलेरीचं पाणी पिणे. साधे पाणी, साधे पाणी, हां, गरज आहे, कारण पाण्याशिवाय जगू शकतो का? ओके, गरज आहे. मला आता पिझ्झा खायचा आहे, तर पिझ्झा काय तुमची? सगळ्यांचीच इच्छा आहे, कुणाला नको आहे ना? मध्यभागात नाही कोण थांबलं, म्हणजे सर्वांनाच हवं आहे ना? पेन गरजेचं आहे, गरज आहे ना पेन? पेनाशिवाय लिहू शकत नाही का?
नाही.
बरं, इच्छा कोणाची आहे? कोणाचीच नाही, सर्वांची गरज आहे पेन, कारण तुम्हाला आता अभ्यासासाठी पेन गरजेचा आहे. मग पेन्सिलने पण लिहू शकता की? मग गरजेमध्ये पेन कसा आला?
पेन्सिल नसली तर पेन पण नसेल ना.
हो का?
पेन्सिल पण तिसरीला पेन,
ओके ओके, चालेल. नवीन चप्पल सर्वांचीच इच्छा आहे का?
हो.
कोणाला नको? नको आहे. मध्यभागात आहेस ना? का नको आहे तुला?
नाही, चपला.
चपला आहेत, किती आहेत?
3.
म्हणजे तुला आता इच्छा नाही तुझी जास्त चप्पल घेण्याची, बरोबर? आणि तुम्हा सर्वांची इच्छा आहे का?
हो.
किती जोड घ्याल?
एक.
बास एक एक? ओके. नवीन बॉटल. ओके, का तुझी इच्छा आहे नवीन बॉटलची? का बॉटल नाही तुझ्याकडे? एकच आहे, मग अजून एक पाहिजे. किती इच्छा आहे? आणि तुम्हाला बॉटल गरजेची वाटते का? मग तुमची गरज ऑलरेडी भागलेली आहे, तुमच्याकडे आहे ना बॉटल? अच्छा, मध्यभागात आहेत ना, म्हणजे तुमची गरज भागलेली आहे, तुम्हाला बॉटल नको आणि याला बॉटल हवी आहे म्हणून तो इच्छेकडे राहिलेला आहे. बरं, तुम्हाला आजचा गेम कसा वाटला? गरजेमध्ये कोणत्या वस्तू असायला हव्यात?
अन्न,
म्हणजे ज्या वस्तूंशिवाय आपण राहू शकत नाही त्या वस्तू आपल्या गरजेमध्ये येतात. आणि इच्छेमध्ये?
इच्छेमध्ये पिझ्झा, असले वस्तू, कपडे.
म्हणजे मग आजचा खेळ तुम्हाला आवडला? गरज आणि इच्छा यातील फरक समजला? मग आजपासून तुम्ही काय कराल? फक्त गरजेच्याच वस्तू घेणार, बरोबर? इच्छा असेल तर इच्छा मारणार काय? नाही मारणार, म्हणजे त्याही वस्तू लागतील. मग त्याच्यासाठी पैशांचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. मग पैसे जमवावे लागणार, बचत करावी लागणार, बरोबर? हां.